बोला मित्रांनो. बघा आता आपल्याला तुषार चालू करायचे आहेत. आता लाईन आलेली येणारच आता. आपलं मक्काला आणि हळदीला तुषार चालू करायचे. बोला मित्रांनो. बघा असं आपल्याला पाणी चालू करायचं आहे. तुषार लावलेले आहे आपण हळदीला आणि याला मक्काला. बघा मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा. तर तिथं आपण मोटरसायकल लावलेली आहे. बोला. आपले हे आलेले मानेदादा आलेले. योगेश भाऊ नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईक केलं डन. धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. तुमच्या बी चॅनलला आम्ही सब केलेलं आहे भाऊ बरं का. माने दादा, तुमच्या चॅनलला सब केलेलं आहे आम्ही. हे बघा आपली हळद आणि इकडे मका पेरलेली आपल्या जनावराला. मी रानात आहे बा भाऊ. हे आपल्या गाईला म्हणजे जनावराला गवत टाकलेलं आहे आपण. बोला, काय चाललं भाऊ? जेवण जेवण झालं दुपारचं माने दादा? बोला मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, थोडा वेळ होता, लाईन यायला टाईम आहे थोडा, दहा पाच मिनटं टाईम आहे लाईन यायला.
नाही भावा भाऊ, आता म्हणजे दुपारा मी जेवतच नाही पहिली गोष्ट. दुपारा भूक लागतच नाही आपल्याला, त्याच्यामुळे मी एकदा सकाळी पोटभर जेवतो. दहा वाजता जेवण आपलं, दहा वाजता पोटभर जेवण आणि संध्याकाळी आठ वाजता डायरेक्ट बस. आपलं दोनच टाईम जेवण राहतं भाऊ. आपण जास्त टाईम जेवत नाही भाऊ, म्हणजे काय सांगू का, म्हणजे भूकच लागत नाही, त्याच्यामुळे आपण जेवायचा संबंधच नाही आपल्याला. पोटभर जेवलं तर सकाळी की डायरेक्ट संध्याकाळीच. आणि एक तर शाळू दिवस असल्यामुळे तर डबल भूक लागतच नाही. हे आपला गहू आहे मित्रांनो. बोला. वझर हे जालना जिल्ह्यात आहे भाऊ. तुम्ही कुठून बोलता? जालना जिल्ह्यातून आहे. जालना जिल्हा मंठा तालुका आहे. तुम्ही कुठून बोलता भाऊ? माने दादा. हिंगोलीहून बोलता का? हिंगोली हिंगोली तालुका तालुका कोणता आहे तो? तालुका कोणता आहे तो भाऊ तुम्हाला? बोला मित्रांनो. गाव कोणतं तुमचं? म्हणजे बंद. आमचं वझर सरकटे, तालुका मंठा, जिल्हा जालना आहे. तुमचं कुठून आहे सांगा. Aundha Nagnath. Okay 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 भाऊ, औंढा नागचे तुम्ही. अच्छा, चांगले लांबून लाईव्ह बघता आमचे तुम्ही भाऊ. तुमच्या चॅनलला सब केलेलं आहे भाऊ आम्ही बरं का. बोला मित्रांनो, तुमचं काय चाललं भाऊ मळ्यामध्ये? मळ्यामध्ये काय करता काय नाही? बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सब करा आणि तिथून नाहीतर कमेंट करा, लाईक करा. आम्हाला कळू द्या कुठून बोलता काय बोलता तुम्ही आमच्या लाईव्हला असल्यामुळे. बोला मित्रांनो. वरती सहा जण आलेले, लाईक एकच आलेली आहे.
बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. चला म्हणलं थोडीफार आपली लाईव्हला. बर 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 ओके भाऊ. हा, तुमच्या एखाद्या व्हिडिओला आम्ही कमेंट करू, ताण नका घेऊ तुम्ही. लाईन आपली आता अर्ध्या तासात लाईन येते, त्याच्यामुळे थोडा वेळ होता, त्याच्यामुळे लाईन लाईव्ह घ्यावा असं वाटलं मला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला मित्रांनो. बोला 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 मित्रांनो, काय होत, काय चाललं काय नाही, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? बोला. वरती एक जण एकच लाईक आलेली आहे.
चला म्हणलं थोडाफार टाईम होता, त्याच्यामुळे लाईव्ह घेणं चालू होती आपली. तुम्ही आमच्या लाईव्हला सहभागी झाल्याबद्दल खूप खूप मनापासून स्वागत. बोला. बोला. काय चाललं काय नाही? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला घंटीला क्लिक करा.